काँग्रेस पक्षाला महिलांचं मतदान भरपूर होणार, ह्याचं कारण म्हणजे
शंभर टक्के काही संशय नाही.
शंभर टक्के Annasaheb jolleच निवडून येणार, ह्यात काही संशयच नाही. आणि तसं परिस्थिती बघितली,
तुम्हाला एकाच वाक्यात सांगतो, आपल्याला मोदी सरकार का हवंय, तर परवा जे.
पाच व दहा वर्ष झालं भाजपची सत्ता येऊन त्यांनी काहीच अजूनपर्यंत निधी मंजूर केलं नाही, काय केलं.
भारतीय जनता पार्टी पूर्णपणे कार्य करत आहे आणि त्यांचं जे ध्येय आहे चारशे पार.
नमस्कार. अ, तर सध्या सर्वत्र लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज आपण प्रत्येक गावागावामध्ये रोखठोक विशालच्या माध्यमातून कौल लोकसभेचा आणि कोण होणार chikodikhasadar हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सध्या आपण बेनाडी बेनाडीमधल्या ग्रामस्थांच्या सोबत आहोत. तर यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. तर सध्या सर्व ग्रामस्थांचा आपल्या रोखठोक विशालवरती या कार्यक्रमामध्ये सहर्ष सहर्ष असं स्वागत करतोय. तर या ठिकाणी मी अ, या काकांना विचारतोय की सध्या आपल्या या चिकोडी भागामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये लोकसभेची निवडणूक आहे, तर या निवडणुकीमध्ये या चिकोडी भागातून किंवा चिकोडी लोकसभेच्या मतदारसंघातून तुम्हाला कोण वाटते खासदार म्हणून निवडून कोण येईल?
आता आम्हाला जर खासदार म्हणून Annasaheb jolle निवडून येतील असं वाटतंय.
वाटतंय ना, नक्की शंभर टक्के, यात काही संशय नाही.
नक्कीच येणार, शंभर टक्के Annasaheb jolleच निवडून येणार, ह्यात काही संशयच नाही. आणि तसं परिस्थिती बघितली तर अण्णासाहेब जोल्लेंचं काम काय आहे, तळागाळापर्यंतचं काम, सामाजिक म्हणा, शैक्षणिक म्हणा, आर्थिक म्हणा, कुठल्याही क्षेत्रात त्यांचं दर्जेदार काम आहे. त्यामुळं ते शंभर टक्केच निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी अ, साहेबांचं मत आहे की भाजपाचे अधिकृत उमेदवार Annasaheb jolle पुन्हा एकदा या ठिकाणी चिकोडी भाग विभागामधून खासदार म्हणून निवडून येतील.
आणि
तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी. या मोदी साहेबांच्या बद्दल काय वाटतं जाणून घ्या लोकांच्या मनातून. तर तुम्ही सांगू शकता मोदी साहेबांच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं?
मोदीशिवाय पर्याय नाही आता हल्ली तरी.
karnataka राज्यामध्ये होत असलेल्या चिकोडी लोकसभा मतदारसंघामध्ये चिकोडी लोकसभा मतदारसंघ हा karnataka राज्यामध्ये एक नंबरचा लोकसभा मतदारसंघ आहे. आज या मतदारसंघामध्ये कुमारी प्रियंका सतीशांना जारकीहोळी ह्या इलेक्शनला काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत. ह्याच का निवडून येणार याच्यासाठी आहे, कारण karnataka सरकारने ज्या का पाच गॅरंटी योजना जनतेपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि त्या फक्त आश्वासन न देता प्रत्यक्षात जनतेपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे या चिकोडी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रियंका सतीशांना जारकीहोळी शंभर टक्के यावेळेला त्या तरुण खासदार होणार, यात काय तीळ मात्र शंका नाही.
ನಮ್ಮ Priyanka jarkiholi ಅವರು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಜನ ಇದ್ದರು. Priyanka jarkiholi ಆಗಲಿ, ಸತೀಶ್ ಅಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಆಗಲಿ, ಜಾರಕಿಹೊಳಿ ಪರಿವಾರ ಇದು ನಮ್ಗೆ ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ಇದು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ಅಪ್ಪಗಳ, ತಂದೆಗಳ, ಅವ್ರ ಕಾಕಾಗಳ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಗೆ ಅಂದ್ರೆ ಲಾಕ್ಡೌನ್ದಾಗ ಆಗಲಿ, ಎಲ್ಲ ಆಗಲಿ, ಎಲ್ಲರೂ ಆ ಗೋಕಾಕ್ದಾಗ ಆಗಲಿ, ಎಂ ಮಡಿಯಲ್ಲಿ ಆಗಲಿ, ಇದು ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಾದ ನಮ್ದು ಭಾಗ್ಯ ತಿಳಿತೇವು. ಜಾರಕಿಹೊಳಿ ಆಗೋಳಿ ಇಲ್ಲಿ ಬೈಂದರು, ಇದು ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಾದ ಭಾಗ್ಯ ತಿಳಿತೇವು ನಾವು.
काँग्रेस पक्षाला महिलांचं मतदान भरपूर होणार. ह्याचं कारण म्हणजे वीज मोफत, महिला प्रत्येक महिन्याला महिलेला दोन हजार रुपये म्हणताना ह्या वेळेला चिकोडी मतदारसंघात कमीत कमी पन्नास हजारच्या पुढं लीड घेणार.
नमस्कार, मी सागर यादव बोलतोय. कारण की आता परि आत्ताची परिस्थिती म- म्हणायची म्हणजे पाच व दहा वर्ष झालं भाजपची सत्ता येऊन त्यांनी काहीच अजूनपर्यंत निधी मंजूर केले नाही, काय केलं नाही. त्यांनी काहीच देशासाठी आपल्या काय केलं नाही. प्रत्येक टायमाला बघल तिकडं त्यांनी आपण मंदिरं बांध बांधालेत. अशा तर्फेने काही चिकोडी मतदारसंघात काँग्रेसची सत्ता यावं अशी माझी इच्छा आहे आणि जारकीहोळी त्यांनी येऊन निवडून निवडून यावं आणि परिवर्तन करावं.
तुम्हाला एकाच वाक्यात सांगतो, आपल्याला मोदी सरकार का हवंय. तर परवा जे चार पाच महिन्याच्या पाठीमागे जे इस्रायलवर जे युद्ध झालं, जे रशिया आणि इस्रायलवर जे युद्ध झालं, त्यामध्ये जे आपली कामासाठी जे आपल्या इथले भागातली जी पोरं गेली होती कामासाठी, त्यांना एक दिवसासाठी एक युद्ध थांबवून जागतिक पातळीवरचं युद्ध थांबवायचं असं कुणाला घडत नाही, पण ते आपल्या मोदीमध्ये ताकद आहे. ते एक दिवसाचं युद्ध थांबवायचं, ते युद्ध एक दिवसासाठी थांबवून आपल्या जिथे आपली जी पोरं जी कामाला आहेत त्या पोरांना एक दिवसात युद्ध थांबवून इकडे आपल्या भारत देशात आणलं. असलं कणखर नेतृत्व आपल्या देशाचं जे आहे ते परत आपल्याला ते आणायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला मोदी सरकार परत आपल्याला यायचं आहे. ते अबकी बार चारशे पार जो नारा आहे तो होणारच, शंभर टक्के होणार. आणि आपल्या भागातले जे अण्णा जे आहेत, जे आपल्याला इथं उमेदवार म्हणून राहिलेले आहेत, ते शंभर टक्के नाही एक हजार टक्के परत निवडून हे येणारच आणि आम्ही ते आणल्याशिवाय राहत पण नाही.
चिकोडी मतदारसंघातून Priyanka jarkiholi या इलेक्शनला उभारल्या, खासदारकी इलेक्शनला, या प्रचंड बहुमताने विजय होणार यात काही शंका नाही. मांगूरमध्ये काल झालेल्या इलेक्शनमध्ये मांगूरमध्ये कमीत कमी एक हजार दीड हजार मतांचे लीड हे मांगूर गावाकडं होणार आहे आणि निपाणी मतदारसंघातनं पंचवीस ते तीस हजार मतांना लीड Priyanka jarkiholi यांनी मांग निपाणी मतदारसंघातनं जाणार आहे आणि कमीत कमी एक लाख मतांना लीडनं सीट निकाली होणार यात काही शंका नाही.
अ, narendra modi सरकारने केलेली थ्री सेवन्टी कायदा रद्द केलेला असेल, अ, राम मंदिर मुद्दा जो पाचशे वर्ष प्रलंबित होता तो कुठेही डागडुजी आणि अ, दंगल न होता कायद्याच्या स्वरूपात तो काय राम मंदिरचा मुद्दा मिटवून राम भव्य राम मंदिर तयार झालं. त्याच्यानंतर देशाला जी ट्वेंटी परिषदेमध्ये शेवटच्या रांगेत राहायला लागायचं, पण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली फक्त शेवटच्या रांगेतच नाही तर तो जी ट्वेंटी परिषद ही भारतात झाली आणि त्याचं अध्यक्षत्व भारताला मिळालं.
Annasaheb jolle आणि मोठमोठी कामं सगळे रस्त्याची म्हणा, गावोगावी सगळ्यांचं कामं केलं आहे. सगळी एक नंबरने निवडून येणार हे आमची अपेक्षा आहे.
आणि चिकोडी लोकसभा मतदारसंघातून Priyanka jarkiholi यांनी अ, मतदान लीड घेऊन निवडून येतील हे म्हटलं की.
सध्या येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये तुम्हाला कोण वाटते खासदार म्हणून कोण निवडून येईल असं वाटतंय?
खासदार म्हणून
Annasaheb jolle येतील. बीजेपीचा या भागचा विकास, ते आमदारांनी केलेले विकास, खासदारांनी केलेले विकास आणि मोदी साहेबांचे काम, तीनशे जम्मू काश्मीरमधले तीनशे सत्तर कलम हटवण्याचं आणि राम मंदिर बांधण्याचं काम केलं त्यांनी, त्याबद्दल ते BJP येईल असं माझा अंदाज.
Priyanka jarkiholi.
तर तुम्हाला काय वाटतं, या भागचा नेमका येणार होणाऱ्या काळामधला खासदार कोण होणार आहे?
अ, ह्या भागचे गेले अ, अनेक म्हणजे गेल्या पंचवार्षिकमध्ये अ, माननीय Annasaheb jolle हे खासदार म्हणून निवडून आले आहेत आणि त्यांचे आतापर्यंत झालेले विकास हे लक्षात घेता आज आम्ही दीड ते दोन लाखांना लीड घेणार आहोत आणि त्या पद्धतीनं आम्ही आता राबलेलो आहे इथं अ, काही अ, कार्यकर्ते लोकांनी आणि आम्हाला कॉन्फिडन्स आहे की आमची सीट हे येणारच.
जोल्ले हेच खासदार म्हणून निवडून येणार आहे, एकशे एक टक्के गॅरंटी आहे. आणि जर राहिलं देशामध्ये जे मोदी सरकार आहे, ते इन्फ्रास्ट्रक्चर असून ते पायाभूत जे सुविधा आहे, जे गेल्या पन्नास वर्षामध्ये जे झाले नाही त्यांनी या पाच वर्षामध्ये करून दाखवलेले आहे. त्यामुळे मोदीच हे फक्त आणि फक्त जे हकदार आहेत पंतप्रधानचे ते मोदीच आहेत. कारण जे.
इकडं पाकिस्तान किंवा चायना संरक्षण सिद्धता चांगलं केलेलं आहे. हवाई दल म्हणा, पायदळ म्हणा किंवा आपलं नौदल म्हणा, सगळं सक्षम केलेलं आहे. आणि अजिबात अतिक्रमण किंवा परा पराक्रमण होण्याची शक्यता कमी आहे.